पुढं बघून कर. माझं काय म्हणणं होतं, सकार दिला ना तुला, नत करू आपण चांगली 5-6 ग्रॅमची.
मग काय तर. हा. हम्म. हा का? करायचे अहो मला बी, पण म्हणलं नाही का आपलं घरातला बी खर्च आहे किंवा बाकी.
बोललं की खोकायचं.
काय तुझी हाऊस मौज मी नाही करायचं मग कोण करायचं?
हा
ते पण आहे, पण म्हणलं पण नाही का आपलं सगळं आवरलं म्हणजे कसं, म्हणजे घरातलं बी
इट खातोय काय तो? लेकरं बाळ सांभाळा बरं का, नाही ते येईन आमच्यावर परत.
नवराच करीत असतो.
तेवढं बी. बघा, तुमच्याशिवाय तरी मला कोण आहे दुसरं, आणि माझ्याशिवाय तुम्हाला दुसरं कोण?
कामाला तू कामाला तरी काय तू कमी काय? कामाला तरी काय तू कमी काय तवा?
काय आहे हे असलं?
करावं लागत असतं, नाही करून चालतं का?
जोड.
हा, नवरा बायको आहेत का ते?
हम्म. नवरा बायको नाही मग काय दुसऱ्याची बाई आणली काय त्याने कामाला?
कोण हो?
तुम्ही चला, तुम्हाला
कोणती जोडी येणार होती?
काय बोलत आहे
चेष्टा सुचत कुठं पण.
यायचंच ना
हा,
काय तारा लावली.
मालक होय?
बघा ना कसली भारी काम करतात
त्याला काय सांगत असतं मारत ते
का हो, काय झालं?
ना जोडीने. हा
अवघडीच्या
हा,
उद्यापासून तू ये.
का
नत करायची किती ग्रॅमची करायची?
तुला हवस जोडीने आलाय म्हणलं.
6 ग्रॅमची.
करू ना,
थांब बरं
का आज तुम्ही
बघू.
एक मिनिट, एक मिनिट थांब.
बसा ना करायला,
ही
आवाज आहे
माणसाची इज्जत काढून घेऊ नका,
जरा ओलच हे काढली.
है ना?
चला गपचूप.
थांब मालक, काय म्हणतोय मी, ही जरा ओलच ह्याचं करू का नको पंच?
काय
हा
आता बघ बा, तू तुझ्याच मनाने होऊन दे.
मला जरा गावात बी जायचं होतं.
काय करतो गावात?
हिला जरा नत करायची 5-6 ग्रॅमची.
नत करायची हो, आता संक्रांत नाही आली, मग म्हणलं नत करावी.
होय
आता हे केलंय त्यांनी, ते करून आता मध्ये सी करतो म्हणून.
चालतंय चालतंय, जा जा जावा जावा.
ही केलंय 3 तोळ्याचं.
अरे इटा तुडवा त्यान.
छान. आवाज थांबा ना, येटा काय नाही होत आहे ना, काय नाही होत ना.
नाही काय ना त्याला
कसं आहे मालकीन, 3 तोळ्याचं केलंय बघा
बघू हे गळ्यात. वा वा वा, भारी आहे ना.
चांगलं ना.
मालक, लय भारी. ऐका की मी काय म्हणत होतो, ते तुमच्या ह्याच्यावर फोन होईन का?
मला पण करायचं.
हो होईन का तुमच्या अकाउंटवर?
हा
होय.
नाही नाही, माझ्या खात्या नाही तसलं काय होत नाही, होत ना,
ए, नाही होत म्हणतात मालक, मग
हा
नाही होत.
कॅशच घेऊ. होय पैशावर घेऊ, मग घेतो रोखच, जाऊ द्या.
नाही होत.
काय 10-12 हजाराचं तर घ्यायचं असेल ना
आपल्याकडे एवढे पैसे
आहो त्यो नाही, त्यो 70,000चा वन प्लस नाही होय.
मग. चल
70,000 नाही हो, आपल्याला आयफोन घ्यायचा होता हो.
हा काय चल. हा बघा आपल्यात कामाला आहेत माणसं ना, त्यांनी एवढं सोनं केलंय.
बरं आयफोन म्हणते बाबा ही. आओ आयफोन म्हणते ही तर माझी बायको,
हा
आयफोन.
3 कॅमेऱ्याचा.
हम्म.
वा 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 वा.
लय वैताग आलाय पण कामाचं बरं का हो, हात दुखायला लागलाय हो का माझं, हो किती लागलंय हाताला.
इटा इट होय. मी काय म्हणतोय, इटा थापताना फोटो काढायचे काय
हा काढू घ्या आम्ही.
अहो
आहे ना?
आमची बायको म्हणजे जणू काय सोन्याची इट आहे
किती प्रेम आहे बायकोवर,
ह्याला प्रेम म्हणतात होय,
मालक.
प्रेम बघा ना.
ह्याला बुडीत धंदा म्हणतात, प्रेम नाहीत म्हणत, बुडीत धंदा.
हा बघा ना प्रेम. हा कसलं
कुंक
काय बोलते?
भारी केलंय सोन्याचं.
नाका तोंडात माती जाऊस तर इटा थापायच्या आणि सगळे आयुषमध्ये उडवायचं.
मालक
हा
अहो पण ते कमवतं बायको.
जागा घेतली की राव तालुक्याला 3 गुंठ, आणि काय आयुष मध्ये उडीता मानता?
मग आम्ही काय असा येतोय, माझ्या नवऱ्याने जागा घेऊन दिली, कसलं भारी
काय बोलता
तुम्ही ना माया फक्त
आम्ही घर घेतलंय.
तुम्ही?
ही
गळ्यातलं सुद्धा नाही घेतलं, माझी इज्जत काही काढता असं चार माणसात मला घेऊन येता काय गळ्यात माझ्या फक्त एकच गळ्यातलं,
इज्जत. अरे ही
पाय ना करायला ते लोक.
हे लय आओ मी काय म्हणतोय
एकच मंगळसूत्र.
तू का खापल्या काढी तू?
ऐका ना, 1 BHK flat घेतला, उद्घाटन आहे बघा पुढल्या महिन्यात,
होय
या तुम्ही दोघ जण वहिनीला बी घेऊन या.
घेऊन या.
हा येतात ना.
आणि वहिनी जरा गळ्यात डागडूग घालून येत जा,
कळली का नाही इज्जत तुमच्या माया?
आर
तुमच्या गळ्यात काय दिसत नाही बघा. तू घे पंच घे माग, घे कचा पंच माग.
म्हणून म्हणत असते मला नाही यायचं इकडं.
ना जरा गप ना, गप कळतंय की तुला?
काही गप ना जरा. हा असला साधा फोन फेकून दे ना,
आपल्याला जायचं तालुक्याला, आपण आवरू पटापटा.
मी काय म्हणत होतो
असला साधा
इकडे दे.
हम्म
फोन घेऊन दिलाय मला.
ते छकीला सोन्याच्या रिंगा करावं मला वाटलं,
धरा. हा स्वतःच्या हातात म्हणजे 4-4 5-5 हजाराचं घड्याळ
करून तिला बी.
की पैसे तवर कशाला कुठं उठून ठेवायचं.
घालायचं आणि आम्हाला म्हणजे 30,000चा मोबाईल घ्या.
होय मालक, काल तुमची पोरगी दिसली होती तिथं आलते बटीव.
कुठं कशाला?
अहो काय तुम्हाला लाज वाटते का? पोरीचं कान मोकळं झार दिसत होत.
चल
हा
हा नाही चल नाही ते
आलोय चल.
इतका मोठा पैसा काय करत गंगन लावाट होता का काय?
बोलतात थांबा ना.
अरे तुझ्या आम्हाला काय दरबारच नाही, ह्याचं घर त्याचं घर नाही करायचं.
वहिनी काय अहो ती तुमचा मोबाईल काल आणला होता पुरीने, त्याला तुम्हाला गलास कास टाकणं व्हाय ना वय.
हा हा, कामाला ठेवलेली माणसं माझी इज्जत काढायला ते,
अरे पण तू
तुम्ही कशाला सांगायला हो? बसा की गप्प उगं.
कामाला ठेवलेली माणसं इज्जत
अरे त्यांची
पण हे आहे
काढतात.
लायकीच आहे ती.
पैसा घरात गंजून चाललाय, मरणाचा पैसा आहे.
उचल घ्यायची, 6 महिने इकडे इकडे राबायचं, मस्तपैकी LCD घे, कुठं सोनं घे, आयफोन घे, कशाला हवस लागती?
जाऊ द्यावं, एकाला कळत नसतंय, एकाला बायकोला जीव नाही लावटत.
कोण आहे काय बालक?
अहो ते कष्ट करून घेतात
हा ऐकून घे.
आओ आओ.
मालक कोण?
तुम्ही निस्ता पैसा कुजी होता कुठं ठेवता हो?
होय हो आता वहिनी, होय.
हा? हा?
आता संक्रांतीला साडी बिडी घ्यायची असं नाही ना चांगली घेतल्या असं
ए 5 साड्या घ्यायच्या तिला वहिनी, 5.
आमचं आख कपाट गज भरलंय असं.
होय, कुठे कुठे
हा असं ना.
नाही. अहो
माझ्या आईने घेतलेल्या साड्या सांगितला का त्यांना? हा,
ह्याला काय
तुझ्या तुझ्या ऐकावाय ना,
माझ्या आईने घेतलेल्या साड्या दाखवा कपाट.
अहो पण आता संक्रांतीला म्हणते मी नवीन साडी.
तुझ्या ऐकावाय ना येते ना. खाली ये, खाली ये. इटा तुटत ते मोकार कष्ट केलेलं आहे त्यांनी, खाली ये. नाचू नको त्याच्यावर.
हा, मोका
अहो ह्याच्यावर नका येऊ. माझी बायको कशी आहे, एकदम सोन्याची इटवणी आहे, त्याच्यामुळे मी तिला कसला डाग माडवाय कमी करीत नाही.
मग काय तर.
हा ना.
हा.
अरे ती लुटी ती तुला कळत नाही, तो डोक्यात पांगळा आहे.
ए लुटीत बिटीत नाही,
मग आता बायको
मग आता
कुत्र्यावानी काम करतोय आम्ही नवरा बायको.
बायको कशी नवऱ्याला लुटीन बरं आता?
कुत्र्यावानीच काम करणार असं केलं लाखा
हा.
पण बायको
लाखाचा फोन.
पण इज्जत काढली ना माझी तुम्ही आणू ना, कशाला आणलो तुम्ही मला?
नवऱ्याला कशी लुटून म्हणते मी.
हा मान
अरे लाखा लाखाचा फोन घेऊन लुटत नाही तर काय करते ती?
होय वहिनी, काल छकी बरं तुमच्या पुरी बरत आहे, तुमची सासूबाई बी आलती, ती काय म्हणत होती माहिती का?
निबार आहे का रे?
निबार हाय, ती काय म्हणत होती माहिती का?
होय
आ काय म्हणत होती?
माझी सून आहे म्हणली, माझी सून सगळं गळ्यातलं ती नेऊन तिकडं माहेराला मोडती.
हा,
हाय का मी म्हणलं सुनाला हाय गळ्यातलं?
कशाला? हा
नाही
कवा नवरा गळ्यातलं तरी करतो का? अहो कवा बोरमाळ, हिला बोरमाळ करायची.
करीतच नाही. आईने माझी इज्जत काढली हा तुमच्या.
अरे
तिची काय
कशाला भांडण लावायला लागला
अरे
म्हणायची गरज होती?
उठा.
काय म्हणायची गरज होती?
पण तुला हाय का, हाय का तुला, हाय का?
येड्यासारखं उगाच तुम्ही तर ना
काय म्हणायची गरज होती तिची?
होय का
करता त्याच्याजवळ.
माझ्या आईची इज्जत
मालक, ही बोला दिसतंय जरा.
हा बरं चालला काडी टाकून तू जा.
मी काय म्हणतो,
अरे बाबा तुला मी आजचा रोज फुकाट देतो तुझा.
लयच भारी दिसायला लागले हो ती.
हे बघा कानातला झुमका.
लय छान केलंय. हो का, काल आणले त्यांनी मला बाजारात ना.
होय का?
हम्म.
आ
अरे
छान आहेत ना?
अग ती तुला बाजारातून आणले, पण ती बेंट काय 3500च.
पेंटेक्स आहे ती कलोड
हा
आणि मग
गेला तुला सोन्याचं करू ना आपण.
3500 आहे होय.
मी काय म्हणतोय, होय वहिनी,
मग बट
आ
तुमची छकी
छान दिसायलंय ना?
हा,
छकी मरणाची वांगाळ वांगाळ झाली आमच्या घरात आहे का एवढा डबा आहेत खारे खोबऱ्याचं भरून पोरांना खायला, तोंडा विचरा.
काय चाललंय हो तुमचं त्या लेकराचं?
तू काय रे असं झाला?
आपण ह्यांच्यात कामाला आहे का ते आपल्यात कामाला आहे
अरे काम करतो
अरे
तेच मला काय
मी,
पण
कळना.
अहो पण आम्ही कष्ट करतो,
काम करत आहे मी.
काय नाही कष्ट हा तर ऐका ना तुम्ही ना, तुम्ही ना.
कष्ट करून लेकरांना खायला प्यायला घालताव. तीच म्हणलं माणसाला थांबा जरा, पैसे कमवून तरी काय करायचंय?
हा
वय ते वहिनीच्या गळ्यातलं तर पांढरं पडलंय.
अरे पण तुला काय वहिनीला खालून वरून बघायची गरज आहे?
हो काय?
हो इकडे बरं, तू तुझा बरं घरी.
मग मालक तुमचा पैसा गंजून बरा जाऊन देऊ वाटतो बरा.
कशाला आणलं मला माझी इज्जत काढायला? हा
तू कोणा तोंडावर दिसली
आओ आओ बोल, ही काय करू ह्याच?
कोणाला रच माझ्यावर तिकडे नेऊन काय करू?
हा हा ना आमच्या तोंडावर नाही, ह्यांच्या मनावर रचा. तुम्हाला खरंच रचाय पाहिजे तुमच्या तोंडावर इटा.
मी काय म्हणतोय तुला,
लई नालायक माणूस आहे.
बायकोची हौसमौस नाही केली त्या पैशाला काय करायचंय बरं आपल्याला? होय
ही रानात हिता इथे का ठेवू, हिला बुटाई घालाय बूट मी सांगतो, आणि तुम्हाला चप्पल सुद्धा नाही.
आता चप्पल
फुटकी घालता वय तीनदा तीनदा.
अरे इथली इथं कशाला चप्पल लागत तिला? रोज चिखलात घुसायची या इतकं कशाला लागत?
या
अय बूट आहे तिला बूट, इथं बूट काढून ठेवलाय. सोपं नाही, मला
तुला काय आहे?
लय मला जीव लावताय माझा नवरा माहिती
शँडल आहे,
काय आहे तुला?
का?
इंटेकचा शँडल आहे माझा. होय
त्याच्यामुळेच कातड गेले रे.
मग काय तर काय.
हा
काम करतो मी कुत्र्यावानी.
अहो आम्ही मरणाचा कष्ट करतो तेव्हा घेतो सगळ्या गोष्टी.
इंटेकचं शँडल कंपनी आली होय.
अरे
कंपनी
वहिनी
बायकोला कंपन्या बी माहित नाही.
हा मला इतका राग आला, तू चल र हो पुढं.
अहो
कंपनी सुद्धा मला माहित नाही, कुठं सुद्धा नाही नेलं मला.
आता राग आला.
मारते वाटतंय
अरे मालक काही नाही यांचा, तू
यांच्याकडे पिठाला पैसे नाही
मी मालकी नाही
हानते काय मला?
आणि काय याचा मालक आहे
आणि मला तिथं काय आहे मग एवढं सगळं ह्याचं.
त्यांची, ती सगळी मालकिनीची इज्जत काढली त्यांनी.
हे भाऊ बुललो याला भाऊ सगळं.
ए मी काय म्हणतो माहितीये का,
हा बोला ना मालक.
पटकीन कामावरून काढून टाका त्यांना आपल्या.
कामाला आहेस ना, कामाला आहेस ना,
हा बरं
हाय हाय हायला नाचता येणार अंगण वाकडं हे बरं आहे.
कामापुरतच बोल.
आम्ही महिना कष्ट करतोय, आम्हाला काय कामावर काढायचं बरं?
उचल दिलेलं जाते निघून ग बस, लाख दीड लाखाला मग.
1500 इट छापती माझी बायको सकाळी 7 ला उठून 12 वाजे पुतवर.
कसं बघायला एक मालक तर खरंच मला लय राग येते मालकाचा.
हा मग कसं आहे ती.
आ
कसं बघायला लागली.
मी काय म्हणतो वहिनी,
तुम्ही लय बोलताय आता. तुम्ही आमच्यात कामाला आहे, आम्ही तुमच्यात नाही, कळलं का?
काय बोल,
नाही का आम्हाला पण आम्ही आमच्या
बोल हा,
मग आम्ही कामच करायला लागलो, तुम्ही चालव इथं
कष्टाने केलंय.
बोल बोल बोल, हा
मग काम
बडबड करायला.
बोल बोल बोल.
करा ना, काम करा ना.
मग कामच करतोय आम्ही, तुम्ही छान बडबड लावली इथं.
तुम्ही का जळता लोक?
अगं, लोकांच्या घरात.
आम्ही हाऊस काम करून हाऊस मौज करतो बायकाची.
तुझा ना पण मी म्हणते
असं नाही लुबरेवानी.
त्याच्यामुळेच तुम्हाला
ऐका की
काय
दात घासा सुद्धा तिकडून मोडून आणावं लागतंय.
मालकानं काय सवय नाही गेले बायकोला करणं.
ए
अहो तुम्हाला
काय ना लागत त्यांच्या.
आयुर्वेदिक आहे ती,
तू तिकडे चल, तू हात उघडू नको, आपल्या दोघांची लय मारामारी होईन तिकडं.
हा,
कानात घातलंय रिंगान
हा
हो द्या, हो द्या, मारामारीच होऊ द्या.
बिंगान. काय सोनं आहे सोनं बायको माझी.
तुमच्यामुळंच झालंय सगळं. हा लोकांनी इज्जत काढली ना पार माझी.
चल तिकडं, तुला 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 मी सगळं.
मला काही नाही जायचं तिकडं. हा तुम्ही कुठं चालले आता?
जा जा. हो वहिनी इकडे या एक मिनिट.
या इकडे इथं इथं जरा बोलला इकडे तिथे घेऊ की.
हा
या या इकडे इकडे बोला काही जाऊन दे. अहो काय तुमचा नवरा माझ्या बायको.
हा हा
मला काय काय लागलंय हो.
मालक ती बघा की पालड काय झालंय.
इकडे या जरा चक्कर मारून पलीकडे.
काय झालंय?
लावा लावा, मी तुम्हाला सगळ्या खऱ्या गोष्टी सांगतो, दोन चार खऱ्या गोष्टी सांगतो.
बगलात फाटलेलं शर्ट नीट घाला आधी.
हा
अहो मी कामातली कपडे आहेत ती.
हा
तुमचा नवरा इतकं सोनं ती कुठं जाते माहित नाही का तुम्हाला?
हा आता मला काही माहित.
अहो पार्वती पलीकडल्या भट्टीची मालकीन, यांच्या दोघाचा जंगाट आहे.
हा
इतरा बायकोला तोंडाव
होया, तरीच म्हणलं माझं सोनं कुठं जातंय, मला सोनं कसं नाही नाही, आ?
सोनं सोनं बी जात आहे तुमचं, निर्जीव सोनं जात आहे, सजीव सोनं ते जात आहे त्या बाईकडे.
अहो काय करीत होता इतक्या एवढं सांगायचं कळलं नाही, नवरा होता तवर
त्याच्या पुढे
बघ बाय आता, अय
माझा.
म्हणजे काय होतं काम मला?
बाई अय, माझा नवरा आहे ती मालक नाहीस ना, मालक नाही राहा, माझ्या नवरा नको हात उचलू, तिकडे नवऱ्यावर हात उचल, कळलं ना?
तुम्ही माझ्यावर लग्न केलं
आली
इज्जत काढली बाबाने माझी सगळी.
असतं तरी तुम्हाला मी दिला.
अय मी आता तुमच्या लाईनवर आले परत.
म्हणजे मी म्हणतोय सोन्यासारखं ठुलं असतं.
नीट राहा बरं, काय सांगायला लागले, नीट राहा,
हा काय मालकीन मग?
हा हा ना, हा ना,
अहो तुमचं मला असं सोबत नाही, पंच मारू लागा मला.
काम करा, करा काम पुढं बघून.
चला
एवढं हाणत का बायको तुमची तुम्हाला?
हानीत नाही तिला मी इतकं सुखात ठेवतो ना.
तसं आमचा नवरा नाही हाणत माहितीये का? नाही बाबा,
अय तू मला कशाला चेष्टा कर, मी चेष्टाने म्हणलो तिला. अव बाईचं खरं दागिना म्हणजे कुकू असतंय, तुम्ही काय टिकली लावली?
तुमच्या बायकोने काय हुकली काय मग टिकलीच लावली ना.
अय ना काय दिवसांनी माझं खरं नाही दिसत.
काय म्हणले हो तुम्ही, तुमचा विश्वास नाही का माझ्यावर?
काय अग हाय हाय कुकू आहे ना खाली, हाय ना कुकू.
मग कुकू लावलंय की मी एवढं मोठं सिंदूर भरलाय, असं काय बोलता हो?
अय मालक
अरे काय लावलाय कालवा?
हा हा का इकडे या.
इकडे या इकडे या
माझ्या गळ्यातलं छान आहे ना,
काय नाही काय नाही, काम करा, काम काम.
हा ना, छान आहे ना,
है ना?
या या.
छान आहे ना.
ए पूजा चल,
तुला
तेव्हा साडी घेतली का आलं
तुम्ही
बोरमाळ करायची का ग?
बघ,
इकडं या.
होय ग, कृषी करायची का बोरमाळ?
आपल्याला जायचंय सोनाराच्या दुकानात, चल
खुशी करायची अहो आता संक्रांतला किती भारी नाही का?
अहो इकडे या.
सोनाराचं दुकान,
आणि मला काय तुझ्या
मला
चल लवकर.
हातात अंगठ्या जरा
तुम्हाला मी
बर मी
कमी दिसाय.
सांगते,
आले हा जरा. हा येते, त्यांना घेऊन येते जा.
अहो काय मालकीन जाता करा सोनं नसा करा तिला नागा बोगस राहू जरा. गळ्यात बघा काय आहे का तुमच्या, दिसतंय काय नाकात ना काय न काय ना ना मी मालकीन आणि मी मालकीन.
कामाला आली आणि माझीच इज्जत काढली माणसांनी. भाड्या.
आम्हाला करा नवरा बायकोला मालक मालकीन.
करा काम आहो.
हा हा हा, करा करा काम तुम्ही. मगाशीपासून बघाय तुमची नाटकं ते मालकीला मगाशी काय म्हणला तुम्ही सांगा बरं.
ते होय ना ते हो. अरे आगाय हे यायला दोन एक ठुशी करू आणि पट्टी करू चांदीची पायात.
तूच नका बरं माझ्यासोबत जा तिकडं. तुम्ही असंच म्हणता त्या पूजेसंग कसं बोलतात त्या मालकींसोबत.
अरे ती इडी हाय डोक्यात, तिला काय.
मग तुम्हाला काय गरज आहे? तुम्ही माझ्याशी लग्न केलं असतं चाललं असतं, जाऊ दे, तुमचं असंच खोटं प्रेम आहे माझ्यावरती.
अगं बाई, अरे बाई, त्या दोघाची भांडणं, तो मालक आहे ना त्या पलीकडल्या बट्टीवाल्या मालकीने ना.
मग काय करायचं आपल्याला त्यांच्याकडून काय घेणं देणं?
बरं जा जा रे बाबा जा जा.
तर मला सांगतात मला साडी बांधायची काटापदराची मस्तपैकी.
कसले घ्यायच्या? पाच घेऊ साड्या हं. चल एक घेऊ 5,000ची.
पाच नका घेऊ, एकच घ्या पण चांगली घ्या. आणि ती नथ पण घ्यायची ठुशी.
हं. हजाराच्या पाच घेण्यापेक्षा 5,000ची एक घेऊ. हा ठुशी करून नत करून नाकातली.
हा, आणि ठुशी पण घ्यायची. खरं ना?
हा, अरे मी आहे ना, मी मेलोय काय?
तुम्ही आहेत मला माहिती, तुमच्यावर हाय विश्वास तसा, तसं काय नाही.
किती बी पैसे आहे आपल्याकडे. मालक काय कामाचा आहे मी तेव्हा. त्याला तुला सांगतो, माव्याला निमलच पैसे पुरत नाही.
करू दोघ जण मिळून. हा. जाऊ तिकडं.
मला तसा छंद असताना माव्याचा निमलचा तर आता पण तू ही झाली असती, तुझ्या नाकात नसतं कानात नसतं राहिलं तू, माहिती का?
हा, काय झाले असते? हो, तुम्ही चांगले म्हणून तुमच्यापाशी राहते मी, का उगाच राहते बाई तुमच्यापाशी?
तसलं सुपारीच्या खंडात येस नाही भाऊ मला.
हा, लय ग बाई गुणाचा नवरा माझा.
मग हा येस त्या मालकीने पुढं नका लई नाटक करीत जाऊ.
हाय की. बर काय असं नका, मला काय करायचंय माझ.
बाई या. तिला एक एक दिवस आली ना, तिला मला पंज मारा मालकी, पंज मारा म्हणलं ती काय करते माहिती का? अशी इटाव पंज मार.
हा
ऐ, तुझ्या डोक्यात काय पाणी बिणी चाललं का रे? बघतोय ना मी तर काम आता त्याचं.
फार इज्जत काढली ना कामाला ठेवलेल्या माणसांनी माझ्या. काय करीत आहो तुम्ही? हा? आणि ती पारू कोण आहे ती पलीकडे इटभटीवरची पारू कोण आहे?
काय त्यांचं हानू कोण पारू नीट आधार ना तो मग इटाने डोकं फोडून जरा नीट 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 जरा जरा दमाने घे.
हा मी इट घालीन डोक्यात आता. ते पलीकडे बटीवरची पारू कोण? चार काय दमाने की.
त्यांना सवय ह्याच्या घरी त्याच्या घरी काड्या फिरवायची. मी केव्हा जातोय आणि ती कसं आहे, त्यांच्या बुद्धी असतात कमी कमी शिकल्यामुळं.
हा
ऐक माझं जरा नीट ऐक, शिकलेलं ना सवरलेलं. आता ते पारूचं ना आमचं आपला एकच धंदा म्हणल्यावर बिझनेसचं देणं घेणं असतंच ना, मग असतंय बोल.
अहो बिझनेसचं देणं घेणं असतं म्हणून तुमचं बी देणं घेणं चालू करता का? तिथं गुलू गुलू करता रोज तिला भेटायला जाता तिथं म्हण इटभट्टीवर.
काय बोलते कोरं भेटा गेलो हो का? आता आमच्या दोघात 1 लाख इटाची ऑर्डर आली, मग आता तिला फोन करणं सांगणं काम आहे का नाही? हा का लगेच आमच्या दोघाचं काय हाय चालू?
ती म्हणत होते आता मग ते हा तुम्हीच लय शाने.
त्यांच्या नका नाद लागू, त्यांचे डोके किती चालते बरं तू सांग, त्यांचे जर डोके चलत असते ते आपल्या इथं कामाला असते का? असते का?
हा तसं बी हाय मेंदू आहो.
मग आता ते मज दाखवतो सो फोन दाखवतोय, उलटे उद्या ग मोबाईल घे, इथून पटा पडून गेले की मार मजा ताईस कर दारू धरपडा, बायकोनी बसायचं, फोन केला की चायनीज आणा, हे आणा, ते आणा, कशामुळं? उचल आणि संपलं की परत मालक फोन कोणाला करतात पैशाला?
उचल आपल्याला
दुखणं आले होते कोणाला फोन करतात?
आपल्यालाच.
लय पैशावाले तर त्याचे त्यांचे त्याच्या का जात नाही तर
हा पण झालं तरी पण ते नाही का मग मी तुम्हाला मगापासून म्हणते ना आपल्यात असून आपल्यालाच बोलायला लागले. त्यांचं कामच नव्हतं एवढं बोलायचं पण पटकीन हाकलून द्या बरं.
जाऊन दे त्यांच्या नसतं हाकलून लाव 1-1.5 लाख रुपयाला बुरदांड बसन तो काय जाताना काय असं जाईन काय भांडणं करून जाईन.
भांडण करून जाईन.
आणि एक तर गारा मिळत नाही सध्या.
मग आता काय करायचं?
काय नाही, जाऊ आता ते ऑर्डरची पैसे येते आणि सक्रातीला करून टाकू.
मला तुम्ही हा सोनं करणार ना मला?
काय काय एकदा दुकानात जायचं त्यांच्यावर नाही, 8 दिवसाला जायचं बाजाराला.
काही बाई लेकरत राही त्यांच्या लईच कालवा करते ते.
नाही आपल्या लेकरांना खायला नाही, ऐक ना, आपल्या लेकरांना खायला नाही म्हणत.
त्या माणसा पण
त्यांचे लेकरं माती खातेत का कुंकड उड्या हाणतेत, त्यांचं आहे का ध्यान?
जाऊ दे आता, माझं चुकलं, माझ्या डोक्यात नाही आलं, पण ती उगा बाबा फुगीरपणाने चार माणसं आहे ते पाठीमागं बी ऐकत आहे ते.
मग त्यांनी फुगीरपणा त्याचा किती पोहतर आहे तुला तर कळतंय ना.
हा
बायकोच्या पुढं पुढं करायचं, बायको हाग म्हणली की हागायचं आणि मग यायचं विटा थापायला.
असलंच गांजार बोलता बघा. चला मग काय करायचं मग?
हा मग चल कल्लगीच इथं काय काय सोन्याच्या इथं थापीत का काय आपण?
मला सोनं करणार ना?
चल जाऊ.
करणार ना?
हा ना मग आता
हा साडी पण घेणार ना सक्रातीला?
दुकानच घ्यायचंय आपल्याला नको हा
दुकानच होय मग चला मग ते गाठ घेऊन जाऊ की तिकडून का तसंच इकडे जायचं?
चल बरं, तुझी लय इच्छा आहे ना तर ते एकदा चलच तिकडे चल.
हा मग हा चालायचं त्या जाताना तुम्ही बोलून जायचं त्याला.
कुठे गेलं ते? कायच बोलायचं नाही.
काय बोलायचं नाही म्हणजे?
काय काय जागे ए, काय हा त्याला उचले घेतल्या काय तुम्ही?
मगा तर इथं होत, मगाशीच दिसतंय, मगापासून बसले होते वय तुम्ही.
केलंय आम्ही,
काय केलंय?
काय केलंय?
केलंय काम केलंय आम्ही.
ए इकडे वर बघ,
फुकट नाही, करा पटापटा.
अहो केलंय मालक,
काय केलंय?
हम्म
कामच केलंय.
हा कामच केलंय.
आतापर्यंत लाईन लागायला पाहिजे होती पाच एक.
करायला लागलोय ना मग, दिसायला लागलं नाही.
ए बाई, ए बाई, जरा
ते जरा ओला आहे माल.
हा वलाय म्हणूनच पालता करायचाय ना, करा.
दमानी दिला ना घे जरा वर का पाटा पाटा
काय चिटकून बसते ती, बसा ना पलीकडल्या लाईनीला.
काय लायला म्हणलं तुम्ही इथं काय
रोमॅन्स करा आली का काय नालायकपणा.
जा सोनं करा तुम्ही.
हा हा.
कोण? अरे ते आमचं आम्ही बघू. ते कर इटा सरळ कर.
आ!